तर आत्ताच्या घडीला चंद्रभागेच्या तीरावरून ज्ञानेश्वर चौतमल आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. ज्ञानेश्वर, काय नेमकी परिस्थिती आहे, काय नेमकं वातावरण आहे, काय नेमक्या भावना आहेत, काय भक्तिरस पाहायला मिळतोय?
बरोबर आहे विक्रांत, मोठा उत्साह वारकऱ्यांमध्ये आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं बघायला मिळतोय. मी चंद्रभागेच्या तीरावर आहे आणि ही पंढरी लाखो वारकऱ्यांनी दुमदुमलेली आहे. ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर ऐसा विटेवर देव कोठे असं म्हणत हे सगळे वारकरी आपल्याला या चंद्रभागेच्या तीरावर एकवटल्याचं बघायला मिळतंय. ही पुढारीच्या माध्यमातून दृश्य आपण संपूर्ण पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांना राज्याच्या कानाकोपऱ्यात जे वारकरी आहेत, जे खरं म्हणजे घरातून हा पंढरीचा जो सोहळा आहे तो अनुभवण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्यासाठी म्हणून ही दृश्य थेट दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपण. हा चंद्रभागेचा सगळा वाळवंटाचा जर परिसर बघितला, चंद्रभागेचा तीर जर बघितला तर अक्षरशः पाय ठेवायला जागा नाही, इतकी गर्दी वारकऱ्यांची आपल्याला या चंद्रभागेच्या तीरावर बघायला मिळते आहे. अगदी सूर्योदय आणखी व्हायचा आहे, पण वारकरी जसे जसे पंढरी नगरीमध्ये दाखल होतात तसे या वाळवंटात येतात, चंद्रभागेचं स्नान करतात आणि पुढे पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी रवाना होतात. आपण जर बघितलं असेल तर दिवे जे आहेत ते चंद्रभागेच्या या तीरावरती लावले जात आहेत. वारकऱ्यांकडून चंद्रभागेची आरती केली जाते आहे, चंद्रभागेमध्ये स्नान केलं जात आहे. आपण या दृश्यांमधून अंदाज लावू शकतो. अगदी हे सगळे विहंगम दृश्य बघितल्यानंतर आपल्याला अंदाज येईल की कशी एकूण वारकऱ्यांची जी गर्दी आहे ती पांडुरंगाचं दर्शन घेण्याच्यासाठी म्हणून पुढे सरकते आहे. या सगळ्या वारकऱ्यांच्या मनात एकच भाव आहे, तो म्हणजे पंढरीच्या पांडुरंगाचं जे रूप आहे, पदस्पर्श दर्शन जे आहे ते त्यांना घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठी म्हणून हे सगळे वारकरी जी पायी वाट आहे ती चालत असतात आणि ही पायी वाट चालत चालत अगदी आपण जर बघितलं तर चंद्रभागेच्या या तीरावरून मी तुम्हाला ती दृश्य देखील दाखवणार आहोत जिथे मंदिर आहे पांडुरंगाचं आणि या पांडुरंगाचं हे मंदिर या चंद्रभागेच्या तीरावरून अगदी हाकेच्या अंतरावर आहे आणि या रस्त्यानं पुढे जाणारा हा संपूर्ण रस्ता गर्दीनं कसा फुलून गेलाय, वारकऱ्यांची ही जी अफाट अलोट अशी गर्दी जी आहे ती आपल्याला या दृश्यांमधून बघायला मिळते आहे. हा सगळा रस्ता विठू नामाचा गजर करत करत वारकरी चालत असतात, मंदिर आणि मंदिरामधला जो देव आहे त्या देवाचं दर्शन घेत असतात. महिमा असा आहे की ज्यांना विठ्ठलाचं थेट पदस्पर्श दर्शन घेता येत नाही ते मुखदर्शन घेतात, ज्यांना मुखदर्शन घेता येत नाही ते जे समोर मंदिर दिसतंय त्या मंदिराच्या कळसाचं दर्शन घेतात. ज्यांना कळसाचंही दर्शन घेता येत नाही ते चंद्रभागेचं दर्शन घेतात. आणि खरं म्हणजे ज्या वारकऱ्यांना चंद्रभागेचं देखील दर्शन घेता येत नाही असे वारकरी आपल्याला भेटेल त्या वारकऱ्याच्या पाया पडतात आणि असं मानतात की आम्ही pandharpur आत आलेलो आहोत. आपल्यासोबत काही वारकरी देखील आहेत. माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कुठून आलात, किती वर्षांपासून वारी करता आणि आजच्या सोहळ्याबद्दल जरा सविस्तर सांगा.
कोल्हापूर जिल्हा. काय आम्ही काही 5-15 वर्षाचे सर्व हे करता, चायनीज चालू आहे आमची.
बरं.
वारी चालू आहे. परंपरा घरची नाही, आम्ही चालू केलेली आहे.
बरं.
एक 15 वर्ष आम्ही या मठामध्ये राहतो. आमदा वारी एक 10-15% वाढ आहे.
बरं, गर्दी बघून काय वाटतंय?
गर्दी एक 15-20% वाढलेली आहे.
बर बर बर. तुम्ही सांगा माऊली, कुठून येता, किती आनंद वाटतो जेव्हा आषाढीच्या दिवशी आपल्याला चंद्रभागेचं स्नान करता येतं आणि समोर असलेल्या विठुरायाचं दर्शन घेता येतं, काय भावना आहेत तुमच्या?
pandharpurला आल्यानंतर पाठीमागची काही आठवण येऊ शकत नाही, एवढा उत्साह आणि आनंद सोहळा इथं चांगला असतो. चंद्रभागेमध्ये स्नान करून विठुरायाचं दर्शन घेऊन अति उत्साह वाढते, समाधान वाढते.
बर बर. माऊली, किती आनंद आहे?
बहुत आनंद आहे. मी नागपूर जिल्ह्यातून आलो आहो.
बर
5 वर्षापासून मी वारी करत आहे.
बर.
पोलीस प्रशासनाची एवढी प्रशासन केली तेवढी कमीच वाटते, कारण का वय विरुद्ध माणसाला सर्व सोय व्यवस्थित आहे आणि सर्व कोणाला तकलीफ नाही आहे आणि भव्य हो
बर, चांगलं नियोजन केलंय. हो. बर बर. भरपूर भरपूर गर्दी आहे.
भरपूर गर्दी आहे,
भर.
बर, काय वाटतंय?
स्वच्छता चांगली यावेळेस, बरं एकदम समाधान वाटतंय. आमच्या वडिलापासून वारी चालू आहे परंपरा.
बर बर बर. बोला तुम्ही, बोला.
भरपूर गाव खानापूर भरपूर आपल्याला गावापासून आल्यापासून इथं आनंद व्यक्त होतो. गावाकडची पाठीमागची आठवण,
पाय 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 दुखतात का चालत चालत वारीत आला?
पाय दुखत नाहीत, पाय सुद्धा दुखत नाहीत.
बर बर
इथं आल्यानंतर चंद्रभागेमध्ये स्नान व्यवस्थित, इतर लोकांचं सहकार्य सगळ्यांचं व्यवस्थित चांगल्या पद्धतीने.
बर बर. बाबा, मला सांगा किती वय आहे तुमचं? तुम्ही या सगळ्या बर आणि आणि तुम्ही धुळ्या इतक्या दुरून आलात, हा सगळं पाय दुखतायत का वारीत चालत?
माझं 50 वय आहे बाबा. मी धुळ्याहून आलेलो आहे. देवाच्या नावाने काय काय वाटत नाही.
बर बर.
उपास पण केला दिवसभर काय
मी तुमचे पाय बघतोय, तुम्ही चप्पल घातली नाही, अनवाणी अनवाणी पायानं तुम्ही पंढरीची वारी केली, काय काय भावना आहेत तुमच्या?
नाही, चप्पल पण घातलं, चप्पल पण घातलं. हां हां. माझी फार भावना आहे देवावरती.
बर
ते आनंद वाटलं मला बा. पहिल्यांदा झालो.
बर.
हो.
आपण बघतोय असा हा वारकऱ्यांचा.
धुळ्या गाव म्हणून बदाना म्हणून गाव आहे, तिथला आहे मी.
बर, धुळ्याहून आले.
हां, बदाना म्हणून गाव आहे.
आपण बघतो pandharpurात आता आपल्यासोबत हे नागपूरचे, हे धुळ्याचे, तुम्ही कोल्हापूर, कोल्हापूरचे, तुम्हाला बोलायचं, बोला.
कोल्हापूर.
भोकरदन, भोकरदन.
जालना.
हा, जालना.
बर, किती आनंद वाटतो?
मजेत एकदम आनंद.
एकदम. आपण बघतोय असे सगळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारकरी जे आहेत ते या पंढरी नगरीमध्ये दाखल होतात. त्यांच्या प्रतिक्रियाही आपण ऐकल्या. मी पुन्हा एकदा तुम्हाला चंद्रभागेची जी गर्दी आहे वाळवंटातली ती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि आपण अंदाज लावू शकतो की कशा पद्धतीनं हे सगळे जे वारकरी असतात त्यांच्या मनात जो भाव आहे आपल्या पांडुरंगाचं दर्शन घेण्याच्यासाठी म्हणून. गंमत अशी आहे, असा हा एकमेव आपल्या राज्यातला पांडुरंग आहे, अशी ही देवता आहे ज्याला पदस्पर्श दर्शन घेता येतं. खरं म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी घेता येतं, पदस्पर्शन दर्शन घेता येतं. खरं म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी अंतरावरून दर्शन घ्यावं लागतं. इथे मात्र विठुरायाची जी मूर्ती आहे त्या मूर्तीच्या थेट पायावर डोकं ठेवून वारकऱ्यांना दर्शनाचा लाभ घेता येतो. आपण वेगवेगळ्या देवस्थानांमध्ये जर बघितलं असेल तर अंतरावरून दुरून दर्शन घ्यावं लागतं, दुरून त्या देवाचं रूप पाहावं लागतं. पण इथे मात्र तो कुठलाही अडथळा जो आहे वारकऱ्यांमध्ये आणि देवामध्ये तो नाही आणि म्हणून जी गर्दी आहे ती या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आपल्याला बघायला मिळते. खरं म्हणजे हे सगळे वारकरी जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्यांचं पांडुरंगावरचं प्रेम जे आहे ते या निमित्तानं व्यक्त होत असतं आणि त्याचाच प्रत्यय आज आषाढीच्या निमित्तानं pandharpurमध्ये आपल्याला बघायला मिळतोय. विक्रांत.
अगदी अगदी खरं आहे ज्ञानेश्वर. खरं तर तुमच्या चेहऱ्यावर, या सगळ्या वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद पाहायला मिळतोय, कोण धुळ्याहून आलंय, कोण कोल्हापूरहून आलंय, कोण नागपूरहून आलंय, अख्खा महाराष्ट्र आत्ता पंढरी नगरीमध्ये जमलेला आहे. अगदी धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि ही जी गर्दी, अलोट गर्दी वारकऱ्यांची आमच्यापर्यंत पोहोचवली त्यासाठी. आणि मुख्यमंत्री शिंदेंच्या हस्ते श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा पार पडली. त्यासोबतच नाशिक जिल्ह्यातील वारकरी बाळू शंकर अहिरे आणि आशाबाई अहिरे या दाम्पत्याला पूजेचा मान मिळाला. या दाम्पत्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी, पाहूयात.
मुख्यमंत्र्यांच्या समवेत ज्या दाम्पत्याला मिळालं ते नाशिक दाम्पत्य, आहेर दाम्पत्य आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल माऊली की किती वेळ दर्शन रांगेत लागला?
आम्ही 19 तास.
काय मागणं मागितलंय?
काय ते सुख शांतता, पाणी पडू दे.
असं वाटलं होतं का कधी की मुख्यमंत्र्यांच्या बरोबर तुम्हाला पूजेचा मान मिळेल?
नाही नाही.
आता जे एसटीचा पास तुम्हाला मिळालेला आहे त्याचा आता कुठं कुठं फिरणार आहात?
आता तर भगवान तडी बोलाय तडी तडी जाय.
गावाकडे काय व्यवसाय काय आहे तुमचा?
भाजीपाला आणि मग शेती.
काय आता विठ्ठलाला काय मागणं मागणार?
सुख राहू दे, सुखात राहू दे समजा.
तुम्ही काय मागणं मागितलं?
मी पण सुख शांतताच मागितलं, बाकी काही सुख शांतता पाहिजे आम्हाला फक्त, बस एवढंच मागितलं.
पुढच्या वर्षी वारी ला येणार तुम्ही?
मग येऊन वारी.
नक्कीच आपण पाहिलं तर या दाम्पत्याला आषाढी वारीचा जो मुख्यमंत्र्यासमवेत जो मानाच्या वारकऱ्यांचा मान, जो मुख्यमंत्र्यांच्या सोबत पूजेचा मान मिळाला ते आता आपल्या बरोबर होते आणि त्यांनी सर्वांना सुखशांती लाभू दे हेच मागणं विठ्ठलाकडे मागितलं आहे. कॅमेरामॅन निखिल करंदीकर सह माऊली डांगे, pudhari news, pandharpur.